जयगड पोलिसात दाखल करण्यात आलेल्या सीताराम वीर व राकेश जंगम यांच्या खुनाचा तपास आता उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईनकर यांच्याकडे सोपवला आहे. शहरालगतच्या मिरजोळे येथील भक्ती मयेकर हिच्या खून प्रकरणात आरोपी दुर्वास मयेकर याने सीताराम लक्ष्मण वीर, वय पंचावन्न, राहणार कळझोंडी रत्नागिरी व राकेश अशोक जंगम, वय अठ्ठावीस, राहणार वाटद खंडाळा रत्नागिरी या दोघांचा खून केल्याची कबुली दिली होती. दुर्वास याने पोलिसांना दिलेल्या कबुलीनुसार सीताराम वीर हे दुर्वास याची प्रेयसी भक्ती मयेकर हिच्याशी फोनवर अश्लील बोलत असत. एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सीताराम हे दुर्वास याच्या सायली बार येथे दारू पिण्यासाठी आले होते. यावेळी दुर्वास पाटील, विश्वास पवार व राकेश जंगम या तिघांनी सीताराम यांना मारहाण केली. यामध्ये सीताराम यांचा मृत्यू झाला होता. brand baaz YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल brand baaz.